हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे आणि निघालो मार्केटमध्ये जाण्यासाठी. नेमकं कुठं हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल, हे नंतर मी ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. चला तर असं कधी झालं आहे का, मुलांच्या पहिले आपली आई कधी रेडी झाली आहे? असं कधी होऊ शकत नाही आणि होणारही नाही. तर चला सर्वात आधी मी रोला रेडी करायला घेतलं. मला नेमकं तिला दोनच मला पोणी घालतात, ती म्हणजे डेली स्कूलमध्ये जाताना ते सिम्पल्स आहे. मला अशा पोणी घालता येत नाही आणि वेळ मला प्रचंड लागते, पण काही हरकत नाही, हळूहळू आपण शिकूया. तर छानशी म्हणजे तिला पोणी वगैरे घालून दिली. ती रेडी झाल्यानंतर मला चला आता स्वतःला पटकन मी स्वतःचं आवरून घेतो आणि मग जाणार आहोत मार्केटमध्ये. तर कशासाठी हे तुम्हाला मी सांगणारच आहे. चला तर मी तिचं वगैरे आवरलं, मग स्वतःचं आवरलं. जायच्या वेळी तेच सर्व स्त्रियांचं ऑस काही आपलं ऑन नाही आहे, घरामधले फॅन वगैरे सर्व ऑफ वगैरे करून घेतलं आणि निघालो. ऊन प्रचंड होतं, त्याच्यामध्ये चेहऱ्याची केअर करायलाच हवी आणि त्याच्यामुळे मग स्कार्फ वगैरे बांधून घेतला आणि निघालो. आणि फायनली आम्ही पोचलो इथे जिथे मला घ्यायचा होता सोफा. तर आम्ही सोफा बघण्यासाठी आलो होतो. तर चला आधी मी तो स्कार्फ वगैरे काढला, कारण की गरमी इतकी प्रचंड होती ना की खूपच. आणि आम्ही उन्हातच निघालो, कारण की मग यांना वर्किंगचं वगैरे थोडंसं राहतं, त्यामुळे थोडासा टाईम मिळत नाही. त्यामुळे म्हटलं हाच एक बेस्ट टाईम होता. तर मग त्यावेळेस आम्ही आलो तर इथे एकाच दुकानामध्ये म्हणू शकतो तुम्ही भरपूर सामान होतं. ॲक्च्युली सोफे, फ्रीज, कपाट म्हटलं, शू रॅक, सर्व काही ते आता तुम्हाला दिसणारच आहे. आणि आणि मग यांनी सोफा बनवायला घेतला. आज पहिल्यांदा असं झालं ना की ब्लॉग मीच शूट करते, कारण की मला त्यामध्ये फारसं काही कळत नाही आहे. फक्त मी कलर सांगू शकते किंवा ठीक आहे एवढंच. आणि घरून आम्ही दोन गोष्टी डिसाईड केल्या आहे. एक की आम्हाला बजेटमध्ये सोफा घ्यायचा आहे. पाच सहा वर्षांनी म्हणा किंवा सहा वर्षांनी जेव्हा आपलं स्वतःचं घर होईल, नंतर मग घरच्या अकॉर्डिंग आपल्याला कस्टमाइज करून घ्यायचं सोफा. म्हणजे दोन गोष्टी होत्या, तर ठीक आहे म्हटलं. तर आणि एक लिव्हिंग रूम आपली जास्त काही मोठी आहे, त्या हिशोबाने म्हटलं सोफा बघू. तर हे दोन गोष्टी माझ्या माइंडमध्ये चालू होता. एक खूप जास्त बजेटसुद्धा जायला नको, तर अशा प्रकारे आम्ही सोफा बघत होतो. आणि मग इथल्या जे ताई आहेत ना, ते दुसऱ्या कस्टमरशी बोलत होते, त्याच्यामुळे म्हटलं चला पटकन मग मी नाही का जे इथं काही काही सामान आहे की जे आहे मी ते बघून घेतो. मग त्यांचं ते झालं, नंतर मग ते आल्या आणि आम्हाला सोफा दाखवायला सुरुवात केली. तर आम्ही आलो इथं, इथं भरपूर बेड वगैरे तुम्हाला सांगितलं मी, मशीनपासून तर सर्व काही सामान इथंच होतं. मग मी ते बघत होती फक्त आणि नेमकं मला घ्यायचं काहीच नव्हतं, पण प्राईस विचारायला काय जातं, फक्त तशीच बघत होती. तर त्याच्यामुळे मग बघता बघता आम्ही पोचलो आणि मग बघायला घेतले आम्ही सोफे. आणि मला दोन सोफे तिथले आवडले आणि म्हणजेच कमी रेंजमध्ये होते, छान होते आणि मला ते आवडले. पण ते नाही का म्हणजे त्याची कोणतरी घेतले होते, त्याच्यावर त्यांचं नावसुद्धा लिहिलेलं होतं. तर एक तुम्हाला दाखवते मी तो ब्लॉगमध्ये घेतले, एक ब्लू कलरचा, तर मला तो छान वाटला, पण तो पण कोणीतरी घेतलेला होता. तर त्याच्यामुळे तो हे जिथं उभे आहेत हा मला पर्सनली खूप छान वाटला. आणि माझ्या कर्टनवर वगैरे वगैरे लेबल वगैरे लिहिलं आहे, तर हा एक गेला होता, एक साईडला होता थोडासा अंतरावर.
जस्ट मार्केटमधून आलो, थोडी फ्रेश वगैरे झाली, म्हटलं चला ब्लॉग कंटिन्यू करायला घेऊया. आणि हे जस्ट येता येता साडेतीन वाजता यांचा फिक्स टाईम असतो तो म्हणजेच ते वर्किंगचा, तर हे वर्किंगला जस्ट निघून गेले आणि मी बसले आपलं ब्लॉगचं काम करायला. तर सोफा बघायला गेलो, सर्वात आधी जो माझ्या घरामध्ये सोफा हा आम्हाला लग्नामध्ये प्रेझेंट आला आहे. त्याने छान आम्हाला पाच सहा वर्ष तर छान काम केला. पाच सहा वर्षानंतर तो तुटला, म्हणजे तुटला म्हणजे त्याचा जो रॉड आहे तो निघून गेला. नंतर मग तो पुन्हा वेल्डिंग करून आला, म्हणजे पाच सहा वर्ष तो पुन्हा चालला आणि पुन्हा त्याची वेल्डिंग करावं लागली. म्हणजे जवळजवळ त्याला दोन वेळा आम्ही वेल्डिंग करून आणलो. सध्या जरी तो घरामध्ये असेल ना तरी तो तुटला आहे, पण ठीक आहे, आम्ही तरी तो घराच्या बाहेर काढला नाही. त्याचं कारण असंच, कारण की ते पेस खाली असेल आणि आम्ही सध्याच विचार केला होता की नवीन सोफा घेऊ म्हणून, त्याच्यामुळे मग ती जागा आहे खाली दिसेल, त्यामुळे मग तो मग तसाच ठेवला. जो कोणी आमच्याकडे यायचं ते आम्हाला आवर्जून सांगायचं की सोफा तुटलेला आहे, थोडंसं चेअरवर किंवा बेडवर वगैरे बस, असं आम्हाला सांगावं लागत होतं. तर चला तर तो म्हणून सोफा बघायला गेलो आणि सोफा घ्यायच्या वेळेस आम्ही दोन गोष्टी लक्षात ठेवून गेलो. पहिली गोष्ट, आपल्या लिव्हिंग रूमचा जो ना पेस कमी आहे. मी पेस कमी बनवू शकत नाही, कारण की मी बऱ्याचशा गोष्टी त्या लिव्हिंग रूममध्ये ॲड केल्या, त्याच्यामुळे जी जागा आहे ती कमी दिसत असेल. आणि सेकंड म्हणजे फ्युचरमध्ये किंवा सहा सात वर्षांनी जेव्हा काही आपलं घर होईल तेव्हा आपण घराच्यानुसार फर्निचर किंवा त्या घराच्या नुसार जे आपण एक बनवून घेऊ शकतो. तर त्याच्यामुळे म्हटलं की आता सध्याशी तरी आपण पंधरा हजारापर्यंत जो बजेट असेल आपण सोफ्यामध्ये आपण तो बघू, असं आम्ही दोघांनी डिसाईड केलं. तेव्हा सोफा बघायला गेलो, म्हणजे आमचं घरी डिसाईड झालं की पंधरापर्यंत बघू, कारण की फ्युचरमध्ये आपलं घर होईल, घरानुसार आपल्याला लिव्हिंग रूममध्ये नाही का सोफा जो आहे तो कस्टमाइज करून घ्यावा लागेल, म्हणजे हा सोफा तसाच राहील असं आम्ही ठरलं. आज नंतर फ्युचरमध्ये आपलं घर आपल्याला बांधावं लागेल तेव्हाचा आम्ही विचार करून गेलो. मिडल क्लास फॅमिली म्हटलं असेल तर खूप दूरचा विचार करतात, जसं की आम्ही विचार करतो खूप दूरचा की ही वस्तू इतके इतके वर्ष जायला हवी असं असं आम्ही डिसाईड करून घेत असतो. आणि जी वस्तू आम्हाला खूप कमी कालावधीसाठी लागत असेल तर ठीक आहे, ती स्वस्तात मिळत असेल तर तेच तिथं करू, कारण की नवीन घर होईल तेव्हा आपण नवीन फर्निचर त्या घरामध्ये ॲड करणारच आहोत. तर मग सोफा बघायला गेलो, बजेट त्याला आठ दिवस त्यांनी सांगितलं आठ दिवस लागेल, तुम्ही बुक वगैरे करून ठेवू शकता कलर वगैरे. मग आम्ही डिसाईड वगैरे केलं, त्यांना सांगितलं तिथं कलरसुद्धा त्यामध्ये एकच अवेलेबल होता. मग त्यांनी आम्हाला तो चार्ट वगैरे दाखवला, आम्ही त्यानुसार तो बुक केला. आता बघू, तो त्यांनी आम्हाला टाईम दिला आठ दिवसाच्या आत होऊ शकते किंवा आठ दिवसापर्यंत तरी तो तुमचं बुकिंग होऊ शकते. आता बघू, तो आल्यानंतर तुमच्याशी दाखवू. आज आणि सोफा घेतला कारण की ऊन प्रचंड होती. आम्ही दीड दोन वाजता घरून निघालो. घरून लेट कारण कारण की रोजची ट्युशन असते साडे अकरा ते साडेबारा पावणे एक वाजता तिला यायला, मग तिला जेवण वगैरे, आणि मी ती आल्यानंतर जेवण तिला स्वतःच करू देते, कारण की हे जेव्हा बाहेर गेलं तीन महिन्यामध्ये मी हेच काम केलं, एक तास का लागू नाही तिला, पण स्वतःचं जेवण स्वतःच्या हाताने कर, कारण की आतापर्यंत आम्ही दोघंही चारून देतो, तेव्हा तिला ती सवय आताही लागली नाही आहे. तिला जर तुम्ही अर्धी चपाती दिली ना ती अर्धा तास पाऊण तास आपल्या हाताने खायला वेळ लागते. त्याच्यामुळे म्हटलं तिला जेवण वगैरे केलं आणि नंतर मग आम्ही निघालो. तो घरून आम्हाला निघालो.
तर चला मार्केटमधून आल्यानंतर सर्वात आधी मी नाही का फ्रेश वगैरे झाले आणि आपल्या कम्फर्ट झोनमध्ये आले, कारण की प्रचंड गरमी होती, त्याच्यामुळे जे आपल्याला कम्फर्टेबल वाटतात ते कपडे वगैरे वेअर केले आणि लगेच आली किचनमध्ये, कारण की रुला थोडी भूक लागली होती. आणि मग मॅगी पास्ता तुम्हाला मी सांगत असते, मी असं नाही बनवत नाही, बनवते पण खूप कमी बनवते. आणि मग शेवया तर बनवल्याच आहे, आता तुम्ही ब्लॉगमध्ये बघतच असाल.
तर म्हटलं चला शेवया बनवायला घेऊ. तुम्ही बॉईल पाणी जे आहे ना ते बॉईल करून घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं शेवया ॲड केल्या, वरून साखर आणि मस्त दूध टाकणार आहोत. असं सिम्पल बनवणार आहोत. वाटली रेसिपी शेअर करा म्हणून करून दिली आहे, जास्त काहीच हे नाही आहे. तर तशी बनवून गेली आणि म्हटलं चला, तर मी घरामधलेच भरपूर काही बनवत राहते, कारण की एखाद्या वेळेस मुलं बाहेरचे असं नाही बनवत, ते बनवते, पण कुठं कुठं मुलांचा हट्ट असते तर तो पूर्ण करावा लागतो. मग सायंकाळच्या स्वयंपाकामध्ये खूप सिम्पल होतं, म्हणजे मी बनवायला घेतली खिचडी इथे आणि घरामध्ये सर्व व्हेजिटेबल होते, त्यामुळे चला बेस्ट ऑप्शन खिचडी, कारण की भांडेसुद्धा निघणार नाही आणि झटपट बनवली जाईल. त्यानुसार म्हटलं चला आज होती इच्छा बनवायची, तर मग खिचडी बनवली, सोबत लोणचं होतं. असं सायंकाळचा मी सिम्पल असा मेनू ठेवला आहे आणि सर्व जी प्रोसिजर होती त्या आधीच कट वगैरे करून नाही का सर्व रेडी करून ठेवले आहे. आणि छानसं आपलं इव्हनिंगला इथे खिचडी वगैरे बनवून झाली, सोबत नाही का काकडी वगैरे होती आणि लोणचं होतं. तसाच सिम्पल जेवणाचा आपला आजचा जो बेत होता. तर चला आजचा ब्लॉग मी इथं सेंड करते. कसा वाटला आजचा ब्लॉग ते नक्की कळवा. आणि जर चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज बेल आयकन प्रेस करा. तर चला मी ब्लॉगचा शेवट इथंच करते. तर बाय बाय.